आपली आई कृष्णामाई, त्याच्याशिवाय आपलं जीवनच नाही. आपल्या सांगली नगरीच्या या मध्यभागातून जाणारी आपली कृष्णामाई, आपली जीवन जलवाहिनी, गेल्या शेकडो वर्षापासून आपलं जीवनचक्र चालवायचं काम करीत आहे. खऱ्या अर्थानं ह्या त्याच्या किनारावर होणारा एक उत्सव, ज्याला जत्रा यात्रा आपण सांगलीची म्हणू, हे फार पूर्वी संस्थान काळामध्ये मोठ्या उत्साहात होत होतं, परंतु आपल्याला सगळ्यांना त्याचा विसर पडला. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर आपल्या अवतीभोवती असलेल्या प्रत्येक गावामधून एक आवर्जून वर्षातून एकदा आपल्याला निमंत्रण येतं की आमच्या गावची यात्रा आहे, आमच्या गावची जत्रा आहे आणि तुम्ही या. परंतु सांगलीकरांना मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही कधी कुणाला आमच्या गावची यात्रा आणि आमच्या गावची जत्रा आहे म्हणून बोलवलं आहे का? तर नाही. त्याचं कारण हेच आहे की आपल्याला ह्या आपल्या परंपरेची, आपल्या संस्कृतीचा विसर पडलेला आहे आणि तो विसर खोडून काढायचा असेल तर ह्या ठिकाणी आपण आयोजित केलेलं सर्व सांगलीकर नागरिक मिळून व या ठिकाणी असलेलं आपलं श्री गणपती संस्थान व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमान कृष्णामाई महोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या दिमाखात या ठिकाणी होत आहे. त्याचं औचित्य असं आहे की कृष्णामाई ही गंगामाई नदीची मोठी बहीण आहे आणि गंगामाई ही आपल्या कृष्णामाईच्या भेटीला वर्षातून एकदा येते आणि खऱ्या अर्थानं ती ज्यावेळी भेटीला येते त्यावेळी सांगलीकर सगळ्या स संत संप्रदाय, सर्व जाती, धर्म, पंथ, शैक्षणिक, आ, क्रीडा या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी मिळून या ठिकाणी हा आनंद उत्सव साजरा करायचा आहे. म्हणूनच ह्या सगळ्या कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. कार्यक्रमामध्ये आपल्या पंचकृषीतील सर्व साधू संत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी प्रवचन, कीर्तन, भजन अगदी मंत्रमुग्ध करून देणारे हे धार्मिक वातावरण या ठिकाणी निर्माण होणार आहे. खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये उत्तर प्रदेश या ठिकाणी प्रयागराज या ठिकाणी असलेलं महाकुंभ मेळावा हा एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर एवढ्या मोठ्या उत्साहात साजरा होत असताना तददरम्यान कृष्णामाई आपल्या सांगलीच्या भेटीला येते, हे खरोखर आपल्या सांगलीकरांचं भाग्य आहे आणि हे भाग्य सगळ्यांनी आपण समजून या ठिकाणी प्रत्येक घटकातल्या माणसाने या ठिकाणी येऊन, प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाने इकडे येऊन या कृष्णामाईची ओटी भरली पाहिजे, त्याचं जलपूजन केलं पाहिजे, त्याला नैवेद्य अर्पण अर्पण केलं पाहिजे. तर खऱ्या अर्थानं आपण आलेल्या गंगामाईचं मान सन्मान राखल्यागत होईल. खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना प्रयागराजला जाऊन महाकुंभ मेळ्यामध्ये स्नानाचं आनंद किंवा पुण्य प्राप्त करता येत नाही. परंतु या ठिकाणी आपण जर पाहिलं तर बारा तारखेला या ठिकाणी शाही स्नान म्हणजे आपल्या महाकुंभ मेळाव्याचा तिसरा पर्व, त्याचा मुहूर्त आहे, त्या दिवशी पौर्णिमा आहे आणि तो शाही स्नान मोठ्या साधू संतांच्या उपस्थितीत म आधी मंत्र उच्चारामध्ये या ठिकाणी घेता येणार आहे. आणि आपल्या देशाच्या प्रमुख पवित्र अकरा नद्यांचं जल या ठिकाणी पूजन करून आपल्या कृष्णामाईत अर्पित करून ती शुद्धता या ठिकाणी आपण आणणार आहे. म्हणजे थोडक्यात प्रयागराजची प्रतिकृती या ठिकाणी आपण उभी करणार आहे आणि आपल्या सगळ्या सांगलीकरांना याचं पुण्य प्राप्त करून देणार आहे. माझी एक कृष्णामाईचं पुत्र या नात्यानं तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ह्या कार्यक्रमाला कुणा एकाच समजून न घेता आपण प्रत्येक एक सांगलीकराची नैतिक जबाबदारी, आपली संस्कृती, आपली धार्मिकता जपणे ही आपली ज जबाबदारी असं समजून सर्वांनी ह्या कार्यक्रमाला या, म वाजत गाजत या, तुम्ही आईची ओटी भरा, जलपूजन करा, आरती करा आणि ह्या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्या. कारण ह्या दिवशी शेवटचा दिवस हा पौर्णिमेचा आहे, बुधवार आहे, दिनांक बारा आहे आणि त्या दिवशी आपण काशीमधील सर्व महंत या ठिकाणी आणून ज्या पद्धतीनं गंगामाईच्या घाटावर महाआरती होते तीच महाआरती आपण या कृष्णामाईची आणि या गंगामाईची करायची आहे. तर माझी सगळ्यांना परत एकदा विनंती आहे की तुम्ही या कार्यक्रमाचा, या भक्तिभावाचा लाभ घ्या, आपल्या मुलाबाळांसाठी पुण्य प्राप्त करून घ्या.